हे हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाळ खिचडीची रेसिपी शेअर करणार आहे. आज मी डाळ खिचडी बनवत होते, तर विचार केला चला आपण व्हिडिओ पण शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करते की मी डाळ खिचडी कशी बनवते. तर सर्वप्रथम मी इकडे सर्व डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, हे बघा. आणि त्यामध्ये तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, मसूरची डाळ ऑप्शनल आहे, घ्यायची तर घेऊ शकता, नाही घेतली तरी चालेल. आणि अख्खा मसूर घेतलेला आहे. तर दोन डाळी आणि अख्खा मसूर मी यामध्ये वापरते आहे. तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूर, अख्खा मसूर, किंवा तुम्ही मसूरची डाळसुद्धा घेऊ शकता. आणि दुसरीकडे आहे हे बासमती तांदूळ, जे की मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2-3 वेळा स्वच्छ चोळून असे मस्त असे धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ हे मी यात मिक्स करते. मी आता वेगळं वेगळं नाही शिटी काढते कुकरला, राईसला वेगळी, डाळीला वेगळी. मी दोन्ही मिक्स करून एकदा शिटी काढणार आहे. बासमती तांदूळ आणि डाळ आपण पाणी घालून शिजवून घेऊया. 2 शिट्या काढूया. 2 शिट्यांमध्ये छान शिजेल. याला काही फार शिट्या काढायची गरज नाही आहे. 2 शिट्यांमध्ये आपले तांदूळ आणि डाळ मस्त शिजणार आहे. तर चला तर मी गॅस ऑन करते आणि कुकर ठेवते. त्या अगोदर हे आता धुवून घेतलेलं, आता यामध्ये पाणी घालते. पाणी थोडंसं जास्त घालते, कारण की नंतर आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, तडका द्यायचा आहे डाळ खिचडीला. तर थोडंसं पाणी आता जास्त म्हणजे थोडंसं आपली एकदम ठीक होऊ नये, कारण पाणी आटतं ना, त्यामुळे थोडंसं मेजरमेंटने थोडंसं पाणी थोडंसं जास्त घ्यायचं. आपण घेतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. चला तर मग पाणी घालते आणि कुकरला शिटी काढते. तर हे बघा, मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, 2 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. आणि थोडंसं मी तेल घालणार आहे यामध्ये, जेणेकरून शिटी होईल तेव्हा पाणी आपलं कुकरच्या बाहेर येणार नाही. थोडंसं तेल घातलेलं आहे. आता मी कुकरचं झाकण लावते आणि 2 विसल्स काढणार आहे मी. गॅस ऑन करते आहे.
हे बघा, कुकर लावलेला आहे मी. आता मी 2 शिट्या काढेन आणि नंतर मग थोड्या वेळाने भेटेन तुम्हाला पुढे आपण कसं करणार आहोत खिचडी ते दाखवायला. इथे मी आता कुकरच्या 2 शिट्या काढलेल्या आहेत, गॅस ऑफ केलेला आहे आणि दुसरीकडे मी खिचडीला आपण फोडणी देणार आहोत तर त्यासाठीची तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे मी घेतलेला आहे कांदा, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेलं अद्रक आणि लवंग, काळी मिरी, तेजपत्ती, कढीपत्ता आणि या सुक्या लाल मिरच्या. हे आपण ह्याचा तडका देणार आहोत खिचडीला मस्त. आणि बाकी आपण मसाले वापरणार आहोत, ज्यामध्ये आपले नेहमीचे मसाले असतात, लाल तिखट आणि हळद, धने जिरे पावडर, थोडासा गरम मसाला. तर हे सगळं आपण वापरणार आहोत. आणि आपण आता कुकर थंड झाला की आपण मग याला तडका द्यायला स्टार्ट करूया. चला तर मग कुकर थंड झालेला आहे. इथे आता मी कुकर खोललेला आहे. हे बघा, पाहू शकता डाळ आणि भात छान आपला शिजलेला आहे. हे मी आता साईडला ठेवते आणि दुसरीकडे मी गॅस ऑन करते आणि कढई ठेवते. आपल्याला आता याला फोडणी द्यायची आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. हे आता मी तेल ओतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी सर्वप्रथम घालते बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे मी. आणि आता घालते जिरं, लसूण आपला लाल झालेला आहे. यामध्ये घालते मी तेजपत्ती, कढीपत्ता घातलेला आहे, लवंग काळी मिरी घातलेला आहे. त्यानंतर अद्रक घालते, बारीक चिरलेला अद्रक घालते. त्यानंतर लगेच मी त्यामध्ये घालते बारीक चिरलेला कांदा आणि त्यासोबतच हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची.
आता ही सुकी लाल मिरची मी नंतर वरती डेकोरेशनसाठी वापरणार आहे तडका देताना, आणि हे अद्रकसुद्धा, आणि वरून आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून चिरून घालणार आहोत. शेवटी आपण एक थोडंसं तडका देणार आहोत, तर त्यामध्ये मी सुकी लाल मिरची वापरणार आहे. तर आता मी यामध्ये घालते चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातले. थोडंसं अद्रक मिरची आणि लसूणची पेस्ट घालणार आहे मी, अगदी जराशी, कारण की आपण यामध्ये लसूण, अद्रक आणि मिरची घातलेली आहे चिरून, तर आपण थोडंसंच घालते मी. दोघांपैकी एक घातलं तरी चालेल, अगदी थोडं घातलंय मी. आता यामध्ये मी घालणार आहे हळद. हळद घालते. अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर आपलं लाल तिखट घरचं, आमचा घरचा मालवणी मसाला आहे हा, गरम मसाला, आणि धने पावडर. धने पावडर घालते. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया. कांदा छान सॉफ्ट झाला की त्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घालते मी आता. बाहेरून तुम्हाला थोडासा नॉईज येत असेल, लहान मुलं खेळत आहेत त्याचा, प्लीज इग्नोर करा.
थोडंसं टोमॅटो सॉफ्ट होऊ दे, चांगलं मसाले आपले मुरले, तेल सुटलं की मग नंतर मी यामध्ये आपण बॉईल केलेला राईस आणि डाळ घालणार आहोत. ते आपले कांदा टोमॅटो छान शिजलेले आहेत, सर्व मसाले मी छान परतलेले आहेत तेलामध्ये. आता यामध्ये मी आपण बॉईल केलेला राईस आणि डाळ याचं मिश्रण घालते. छान आपण असं मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया, नंतर शेवटी थोडी कोथिंबीर घालणार आहोत. छान असं परतून घेते मी. आवश्यक असल्यास थोडंसं पाणी घाला, कारण की माझं कुकरच्या शिटीमुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला, थोडंसं पाणी आटलं गेलं त्याचं. पण तुम्ही जेव्हा बॉईल करायला ठेवता कुकरला तेवढं जास्तीचं पाणी घाला. हे बघा, एवढं तरी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी, आपल्याला एकदम घट्ट नाही बनवायचे, Dal khichdi बनवते आपण तर ते थोडंसं पातळ हवं आपल्याला, खिचडी पातळ हवी ना तरच ती छान लागणार. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला छान असं 4 ते 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे शिजत आपल्याला. आणि त्यानंतर आपण शेवटी त्याला तडका देणार आहोत. सुकी मिरची आणि हलकंसं जिरं वगैरे थोडंसं घालणार आहोत आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, जेणे आपल्या खिचडीला पण छान असा कलर येईल. तर आता आम्ही फ्रेंड्स या आपल्या डाळ खिचडीला तडका देणार आहे. त्यासाठी मी इकडे तडका पॅनमध्ये ऑइल गरम करायला ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये मी घालते शाही जिरं, शहाजिरं घातलेलं आहे, याने आपल्या खिचडीला छान स्वाद येईल. जिरं आपलं चांगलं तडतडलं की त्यामध्ये मग मी घालणार आहे सुकी लाल मिरची, थोडंसं अद्रक वरून, आणि कलरसाठी आपण घालणार आहोत काश्मीरी लाल मिरची पावडर. तर इथे आपलं जिरं छान तडतडतंय, त्यामध्ये मी आता घालते थोडंसं अद्रक, सुकी लाल मिरची घालते आणि काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. हळद मी सुरुवातीला घातलेली आहे, आता मी हळद नाही घालणार आहे. फक्तच आपल्याला एक छान तडक्यासाठी आपण हे यामध्ये मस्त असं शहाजिरं, लाल मिरची पावडर आणि अद्रक घेतलेला आहे. ठीक आहे, हा आपला तडका आता छान रेडी होतोय. तर इथे मी आता यामध्ये ही फोडणी घालते. आणि वरून छान अशी कोथिंबीर. तर पाहू शकता मस्त कलर आलेला आहे, हो की नाही? कशी दिसते, छान दिसते ना, अगदी टेम्पटिंग. माझी Dal khichdi रेडी झालेली आहे आणि आता मी सर्व करते. पाहू शकता किती यमी दिसते. हे बघा, हो की नाही? आता यावर मी घालणार आहे बटर.
तर हे बघा फ्रेंड्स, आपली Dal khichadi रेडी आहे. एकदम यमी दिसते की नाही, एकदम हॉटेलसारखी दिसते की नाही बघा. आणि फक्त दिसायलाच नाही तर ही चवीलाही तितकीच टेस्टी आहे. ओके, तुम्ही एकदा ट्राय करून नक्कीच पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुमची Dal khichadi कशी झालेली. तर मग फ्रेंड्स, चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, स्वस्त खा आणि मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.